आपण जेव्हा महाराष्ट्र म्हणतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं? मोठमोठी शहरं, सह्याद्रीच्या रांगा आणि एक समृद्ध संस्कृती. पण या सगळ्याच्या मागे एक जबरदस्त इतिहास आहे. तो फक्त राजा महाराजांच्या कथांचा नाहीये, तर तो आहे एका प्रदेशाच्या आत्मशोधाचा, संघर्षाचा आणि नवनिर्माणाचा. चला तर याच इतिहासाचे काही महत्त्वाचे टप्पे आज आपण उलगडून पाहूया.
हे बघा, मुंबईच्या किनाऱ्यावरचं हे गेटवे ऑफ इंडिया. आपल्याला वाटतं की हे फक्त एक सुंदर स्मारक आहे, हो ना? पण खरं सांगायचं तर हे फक्त दगडाचं बांधकाम नाहीये. हा तर आपल्या इतिहासाचा एक मूक साक्षीदार आहे. याच्या पायाखालच्या मातीने मोठमोठी साम्राज्य उभी राहताना आणि कोसळताना पाहिली आहेत. चला, याच इतिहासाची पानं जरा पलटून बघूया. पण मग प्रश्न पडतोच की ही भूमी, जी आज संस्कृती आणि व्यापाराचं एवढं मोठं केंद्र आहे, ती अखेर घडली कशी? तिचा पाया कोणी रचला? तिची ओळख, तिची अस्मिता कोणी जपली? याच प्रश्नांची उत्तरं इतिहासाच्या पानांमध्येच दडलेली आहेत. तर मग यासाठी आपल्याला टाइम ट्रॅव्हल करून खूप मागे जावं लागेल. अगदी त्या काळात जेव्हा या भूमीवर मोठमोठी साम्राज्य उभी राहत होती आणि महाराष्ट्राचा पाया रचला जात होता. याची सुरुवात होते सातवाहनांपासून. विचार करा, इसवी सन सुरू व्हायच्या आधीपासून त्यांनी महाराष्ट्राला जगाच्या नकाशावर आणलं होतं. मग आले राष्ट्रकूट. अरे वा, त्यांनी तर कमालच केली. वेरूळचा तो अख्खाच्या अख्खा डोंगर कोरून कैलास मंदिर उभं केलं. आजही ते एक आश्चर्य आहे. आणि त्यानंतर आले यादव, ज्यांनी देवगिरीला म्हणजे आजच्या दौलताबादला श्रीमंती आणि संस्कृतीचं माहेरघर बनवलं. म्हणजे बघा, ही फक्त राज्यांची यादी नाहीये, तर हा एकावर एक रचलेल्या महान वारशाचा डोलारा आहे.
हे सगळे साम्राज्य झाली, पण आता गोष्ट एका अशा वळणावर येते जिथून सगळा इतिहासच बदलणार होता. एका नव्या शक्तीचा उदय होणार होता. अशी शक्ती जी महाराष्ट्राची ओळख कायमची बदलणार होती.
तर काळ होता 17व्या शतकाचा. दिल्लीत मुघलांचा दबदबा, त्यांचं साम्राज्य ऐन भरात होतं. पण त्याच वेळेस इकडे दख्खनमध्ये आपल्या सह्याद्रीच्या कडेकपारीत एक वेगळीच आग धुमसत होती. एक नवी चेतना जागी होत होती, स्वराज्याची चेतना. आणि हीच चेतना त्या बलाढ्य मुघल साम्राज्याला थेट आव्हान देणार होती. आणि याच नव्या युगाची सुरुवात झाली या क्षणापासून. हे चित्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं. हा फक्त एका राजाचा राज्याभिषेक नव्हता, अजिबात नाही. हा होता रयतेच्या राज्याचा, म्हणजे स्वराज्याचा उत्सव. इथूनच खऱ्या अर्थाने मराठ्यांच्या स्वाभिमानाचा एक नवा अध्याय सुरू झाला. तर बघा, मराठ्यांनी राजकीय स्वातंत्र्य मिळवलं. ती एक क्रांतीच होती. पण इतिहास इथेच थांबत नाही. काही वर्षांनी महाराष्ट्रात आणखी एक क्रांती झाली. पण यावेळी हातात तलवार नव्हती, तर लेखणी होती. ही लढाई विचारांची होती.
अगदी बरोबर म्हटलंय कुणीतरी. एका युगाने राजकीय स्वातंत्र्यासाठी लढा दिला, तर पुढचा युगाने मनाच्या स्वातंत्र्यासाठी. आणि हे वाक्य त्या बदलाचं अगदी अचूक वर्णन करतं. कारण आता खरी लढाई होती ती समाजाच्या मनात खोलवर रुजलेल्या चुकीच्या कल्पनांविरुद्ध.
आणि ही वैचारिक लढाई सुरू झाली 19व्या शतकात. यालाच आपण म्हणतो प्रबोधनाचा काळ. म्हणजे काय, तर समाजाला जागं करण्याचा काळ. राजकीय स्वातंत्र्य मिळालं होतं, पण समाजाला आतून पोखरणाऱ्या अनेक गोष्टी होत्या आणि त्यांच्याविरुद्ध लढायला काही महान लोक पुढे आले.
विचार करा, तो काळ कसा असेल. समाजात जातीव्यवस्थेची इतकी घट्ट पकड होती. स्त्रियांना तर शिक्षण घेण्याचा हक्कच नाकारला जात होता. बालविवाह, सतीप्रथा अशा अनेक वाईट रूढींनी समाजाला जखडून ठेवलं होतं. आणि या सगळ्या अंधारातनंच काही सुधारक प्रकाशाची मशाल घेऊन पुढे आले. आणि या बदलाची मशाल हाती घेणाऱ्यांमध्ये दोन नावं खूप महत्वाची आहेत. एक म्हणजे जगन्नाथ शंकरशेठ, ज्यांनी आधुनिक शिक्षणाचा पाया रचला, आणि दुसरं नाव सावित्रीबाई फुले. अहो, सावित्रीबाईंनी फक्त मुलींसाठी शाळा नाही उघडली, तर त्यांनी हजारो वर्षांपासून चालत आलेल्या त्या चुकीच्या परंपरेला थेट आव्हान दिलं. स्त्रियांसाठी, वंचितांसाठी ज्ञानाचे दरवाजे उघडले. अर्थात ही लढाई एकट्या दुकट्याची नव्हतीच, ही एक मोठी चळवळ होती. यात बाळशास्त्री जांभेकर होते, ज्यांनी दर्पण वृत्तपत्रातून लोकांना विचार करायला लावलं. गोपाळ हरी देशमुख म्हणजे आपले लोकहितवादी, ज्यांनी शतपत्रांमधून समाजावर सडेतोड टीका केली. दादोबा तर्खडकरांनी जातीभेदाविरुद्ध काम केलं. म्हणजे बघा, या सगळ्यांनी मिळून एका नव्या आधुनिक महाराष्ट्राची पायाभरणी केली.
तर प्राचीन साम्राज्यांपासून सुरू झालेला हा प्रवास समाज सुधारकांच्या विचारांनी घडत आधुनिक काळात पोहोचतो. आणि मग सुरू झाला एक वेगळाच लढा, भाषेच्या अस्मितेचा, मराठी माणसाच्या हक्काचा. आणि त्या लढ्यातूनच जन्माला आलं आपलं महाराष्ट्र राज्य. मुंबईतलं हे हुतात्मा स्मारक हे त्याच लढ्याची आठवण आहे, त्या 107 हुतात्म्यांची आठवण, ज्यांनी आपल्या बलिदानाने आजचा महाराष्ट्र घडवला.
म्हणजे बघा, महाराष्ट्राचा इतिहास हा शौर्याचा पण आहे आणि बुद्धीचा पण आहे. तलवारीने आणि लेखणीने दोन्हीने मिळून ही भूमी घडवली आहे. हा वारसा आपल्याला मिळाला आहे. आता प्रश्न फक्त एकच आहे की हा महान वारसा आपण पुढे कसा नेणार आहोत, यावर विचार करायला हवा, नाही का?